नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज नऊ फेब्रुवारी सोमवार. अनेक शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा आठवा हप्ता आता कोणत्या दिवशी खात्यात येणार ते सविस्तर बघूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील माझ्या बळीराजाला आता सध्या एकच प्रश्न घोंगावत आहे, तो म्हणजे नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याची, म्हणजे आठवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावर केव्हा पडणार. आता शेतकरी मित्रांनो, एकोणवीस नोव्हेंबरला पीएम किसानचा हप्ता अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यात पडला. आता सर्व शेतकरी वाट बघत आहे ती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची. आता शेतकरी मित्रांनो, कधी निसर्गाच्या लहरीपणात तर कधी बाजारभावात कमी भाव मिळाल्याने सर्व शेतकरी अडचणीत असतात. अशातच नमो शेतकरीचा दोन हजार रुपयांचा हप्ता आल्यावर शेतकऱ्यांना थोडे आर्थिक बळ मिळते. शेतकरी मित्रांनो, आता namo shetkari yojana म्हणजे काय आहे तर अनेकदा प्रश्न पडतो की पीएम किसान असताना दुसरी योजना कशासाठी, तर आपल्या राज्य सरकारने केंद्राच्या पावलावर पाऊल ठेवून ही योजना सुरू केली. केंद्राचे सहा हजार आणि राज्याचे सहा हजार असे मिळून वर्षाला शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळतात. जे शेतकरी पीएम किसानसाठी पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळतो. म्हणजे जे पीएम किसान योजनेचे लाभार्थी आहेत तेच नमो शेतकरीचे लाभार्थी असतात. शेतकरी मित्रांनो, आता पैसे खात्यात येण्याची प्रक्रिया कशी चालते, तर तुम्हाला वाटत असेल की बटन दाबलं आणि पैसे आले, तर असं नसतं मित्रांनो. याची एक सरकारी पद्धत असते. सर्वात म्हणजे सर्वात आधी पीएम किसानच्या पोर्टलवर पात्र शेतकऱ्यांची यादी ही मागवली जाते आणि त्यामधून मृत लाभार्थी हे कट होतात शेतकरी मित्रांनो. आणि त्यानंतर त्या लाभार्थ्याला बघूनच नमो शेतकरीचा नमो शेतकरीचे लाभार्थी ठरतात आणि थेट डीबीटीद्वारे पैसे खात्यात येतात. आता शेवटी एक अधिकृत जी आर निघतो शेतकरी मित्रांनो. तो जी आर निघाल्यानंतर तुमच्या थेट बँकेत डीबीटीद्वारे पैसे जमा होतात. आता आठवा हप्ता कधी जमा होणार हा अंदाजित तारीख जर बघितली तर आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पैसे कधी येणार, तर पीएम किसानचा हप्ता हा एकोणीस नोव्हेंबरला आला आहे. मंत्रालयातील हालचाली आणि मिळालेल्या माहितीनुसार जी आर निघण्यासाठी साधारणतः दहा ते पंधरा दिवस लागत असतात शेतकरी मित्रांनो. त्यानंतर पुढील हप्ता हा पंधरा दिवसात वाटप होतो. याचाच अर्थ असा आहे की वीस फेब्रुवारी तारखेपर्यंत नमो शेतकरीचा आठवा हप्ता येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे शेतकरी मित्रांनो. आता हप्ता तुमचा अडकू नये यासाठी शेतकऱ्यांनी काय करावे लागणार, तर तुमचे पैसे जर अडकणार नाही तर तुम्हाला दोन गोष्टी कराव्या लागतील. तुमची ई केवायसी पूर्ण आहे का हे चेक करणे, त्यानंतर आधार कार्ड बँकेला लिंक आहे का हे सुद्धा चेक करणे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर जमिनीच्या सातबाऱ्यावर तुमचं नाव आणि आधारावरील नाव सारखं आहे की नाही हे तपासणे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता मिळतो शेतकरी मित्रांनो. आता हा हा फक्त हप्ता नसतो तर घराचा आधार सुद्धा असतो शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी हे दोन हजार रुपये म्हणजे केवळ आकडा नसतो, कधी खताचा हप्ता भरायला तर कधी मुलांची फी भरायला हे पैसे असतात शेतकरी मित्रांनो. आता डिसेंबरच्या कडकडीच्या थंडीत रब्बीच्या हंगामाची तयारी करताना वीस फेब्रुवारीला येणारा हा हप्ता नक्कीच शेतकऱ्यांच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण आणणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि अंदाजित तारीख ही वीस फेब्रुवारीला नमो शेतकरीचा आठवा हप्ता येऊ शकतो शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.